Preview.
Nagpur जिल्ह्यातील कुही तालुका मांढळ ते नवेगाव देवी डांबर रोडचे पॅचेस बुजवायचे काम चालू आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य उपासराव भुते, उपसरपंच सुधीर पिलेवान, किशोर कुजेकार, डाकराम फेडर, आनंद वासनिक, लेंदास ठवकर, गोपाल दिघोरे यांनी रोड पाहणी केली असता अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम आढळून आले. काम केले परंतु डांबर न टाकता फक्त गिट्टी टाकून पॅचेस बुजवत आहेत. तालुका प्रतिनिधी कैलास घरडे.
हा जो रस्ता आहे मांडळ ते नवेगाव माजरीकडे जाणारा हा रस्ता आहे, हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत काम सुरू आहे मागच्या दहा ते पंधरा दिवसापासून. मी आता नवेगावच्या एका माहितीवरून आलो असता या रस्त्यावर एकदम बोगस काम असा दिसला की या ठिकाणी बांधकाम विभागाच्या कुठल्याही प्रकारचा शाखा अभियंता नाही, डेप्टी इंजिनियर नाही आणि ठेकेदाराचा मॅनेजर आणि त्या लेबरला घेऊन मनमानी पद्धतीने हे काम करत आहेत. एक दोन आम्ही खड्डे उखडून पा म्हणजे उगदून पाहिले तर त्या गिट्टीच्या खाली डांबराचा प्रमाण काहीच नाही, म्हणजे शून्य, काही डांबर नाही. डांबर न टाकल्यामुळे गिट्टी हे ब चिपकेल कशी आणि तो रस्ता मजबूत कसा होईल? आणि म्हणून अशा बेजबाबदार कर्मचारी, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरवर असा बोगस काम केला जात आहे. तर या बोगस काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे, त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि जोपर्यंत या ठिकाणी शाखा अभियंता, डेप्टी इंजिनियर हजर राहणार नाही तोपर्यंत काम करण्यात येऊ नये. त्याच्यामुळे आम्ही आज हा आजचा काम बंद केलेला आहे. सर्व मजुरांना आणि त्या मॅनेजरला इथून हाकलून लावलं आहे. जोपर्यंत इथे शाखा अभियंता राहणार नाही, शाखा अभियंता देखरेखीखाली काम होणार नाही, तोपर्यंत काम सुरू करण्यात येणार नाही असं आम्ही सर्व गावकरी लोकांनी ठरवलेलं आहे. याही अगोदर या रस्त्याचा काम चार वर्षा अगोदर झाला होता, अशाच प्रकारचा बोगस झालेला होता, त्यावेळेस हाच प्रसंग घडलेला होता. आणि म्हणून सदर मागच्या चार वर्षाच्या पॅसेज बुजवण्याची पुनरावृत्ती पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आज आम्ही ह्या वेळीच या ठिकाणी वडेगावचे सरपंच, मांढळचे उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य या ठिकाणी सुधीर पिल्लेवान, डाकरामजी फेंडर, गोपाल दिघोरे, किशोर कुर्जेकर, आनंदजी वासनिक, तोशिफजी शेख, नानाभाऊ वाघमारे आणि ठावकरजी,
नेमाजी ठावकर.
तर हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. चांगला रस्ता झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.